मित्रांनो बघू शकता बघा, इथे ना मासा अडकलाय कांडलीत. ते जवळनं तुम्हाला क्लोजअप दाखवतो मी. जेवढं कांडल उचलतोय ऑल टोटल ऑल टोटल किती मासे भेटतात ते आपण बाहेर जाऊन दाखवीनच, पण ते अडकले ते तुम्हाला दाखवतो. वर काढ पूर्ण अरविंद, तर बघू शकते बघा, मळी निव्वळ मळी आणि जाड जडे मळी. बघा ही एक दुसरी कांडल आहे, भरलेले मासे बघा किती सर्व. अरविंद पकडायला अरविंद
मित्रांनो टोपला तिथं दिलास ना वर.
वाट गबर हे सर्व एवढे मासे साईज बघू शकते बघा. तर नमस्कार मित्रांनो, manish व्लॉग कोकणी या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता नदीवर आहोत, हे बघू शकता. थोडं उन्हाचा इफेक्टमुळे तुम्हाला डार्क दिसत असेल, तर मी तुम्हाला दाखवतो. आज आपण ना चाललो आहोत नदीवर, नदीला जाणार मासे पकडण्यासाठी आणि मासे ना कांडलीन पकडणार आहोत. तर मळे मासे कसे कांडलीन पकडतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी पुढे दाखवीनच तुम्हाला. आणि नदीचा व्ह्यू पण बघू शकताय बघा. दोन मेंबर पुढे गेलेत आपले आणि आपण त्यांच्यासोबत आलो आहोत. तर ते कशा प्रकारे मासे पकडतात ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवीनच. आणि ही जी नदी आहे ना ती मोठ्या नदीला मिळाली आहे, जिथे गरम पाणी आहे. आणि ही नदी जाऊन डायरेक्ट ती नदी मोठी जाऊन पुढे केलशीला भेटले. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आणि जो कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चला तर मी आता पुढे दाखवतो, पुढे कंटिन्यू राहा. चला तर मित्रांनो, आपण ना आता डायरेक्ट नदीवर जाऊयात. ही आपली नदी आहे आणि हे जी तुम्हाला दिसत असेल पाठीला, त्याच्यामध्ये कांडले आहेत, सर्व मळे माशाचे कांडले आहेत. जे मळे माशाचे कांडल असतात ना मित्रांनो, त्यांना अशा डुबत्या असतात, त्यांना मणी असतात आणि वरती काय लावलेलं नसतं. आणि जर आपण इतर अशी डायरेक्ट दुकानातून किंवा स्टोअरमधून विकत घेतो ना कांडाळी, ती तुम्हाला वरती पोवती कांडल भेटते आणि त्याला वरती थर्मास लावलेला असतो. ती जास्त नाही खाली डुबत ना वरती फक्त अशी पोहत असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये निव्वळ मळ्याचे मासे किंचित अडकतात, पण खवले वगैरे मासे खूप प्रमाणात अडकतात त्यांना त्यामध्ये. तर मात मित्रांनो आपण आयर माशासाठी बघतोय आतमध्ये असेल का गबीमध्ये, तरी गब आहे. तर मोस्टली असे गबीमधूनच आयर वगैरे मासा असतो, त्याला ईल बोलल्या जातात. हां, ही आपली वरची नदी आहे. तर ढगाळ वातावरण पण बघू शकता मित्रांनो.
चला तर आपण आता डायरेक्ट ना मित्रांनो, तर आपण आता डायरेक्ट नाही ते खाली नदीकडे जाऊया. खाली मोठी नदी आहे, ती तुम्ही बघितली. आपण गरम पाण्याचा वगैरे कुंड आहे त्या नदीला, तोही व्हिडिओ टाकला आहे मित्रांनो, तोही व्हिडिओ बघा तुम्ही. चला तर आपण आता डायरेक्ट नदीवरच भेटूया आणि कांडाले वगैरे कसे सोडल्या जातात ते तुम्हाला दाखवतो आता मी पुढे. तर पुढे कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो, नदीवर तुम्ही आपलं ड्रोनने टिपलेलं दृश्य बघू शकता आणि व्ह्यू पण बघू शकता नदीवर, नदीवरचा खूप छान असा व्ह्यू आहे. आणि हे आपण दृश्य ड्रोनने टिपलेलं आहे. तर बघू शकता पाणी वगैरे किती कमी झालं आहे, खूप सारं पाणी वगैरे कमी झालं आहे. आणि व्ह्यू पण बघू शकता, एक नंबर असा व्ह्यू आहे. आणि ही आपली नदी आहे, ह्या नदीला आपण कांडल कांडले मासे पकडणार आहोत. तर मित्रांनो, हे जे दृश्य बघू शकताय ना, ते आपल्या गावाकडची जी नदी आपण तिथे आपण मासे पकडणार आहोत तिथलं दृश्य आहे. आणि दृश्य पण बघू शकता किती सुंदर असं दृश्य आहे. आणि ह्या साईडला पावसाळी वगैरे पाणी खूप असतं नदीला. तर आपण ह्या नदीला पण मासेमारी करणार आहोत आणि मासे वगैरे पण खूप सारे पकडणार आहोत, ते तुम्हाला मी दाखवणार आहे पुढे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे. तर ड्रोनने आपण टिपले नदीचं दृश्य वगैरे बघू शकता, किती सुंदर असं दृश्य आहे.
हा मग
मी कुठं ते बालक तू.
तुझाच आहे मोत्या. तर हे बघा इथे ना अशी गबी वगैरे आहे, त्या गबीमधून ना आपण मासे काढणार आहोत कांडाळ टाकून. तर ते कांडाल वगैरे कसे असते तेही दाखवतो तुम्हाला, माशांची कांडल कशी असते ती दाखवतो तुम्हाला आता. तर हे बघा इथे बघू शकता, हे बघा हे मणी आहेत आणि ही कांडल आहे. तर अशा किती आहेत आपल्याकडे, तीन कांडल आहेत. मिनिमम वजन बोलत असतं दोन दोन दीड किलो वजन असेल हिचा. आणि तिथे एक कांडल आहे. तर हे आपण पाण्यामध्ये टाकूयात आणि त्या कशा प्रकारे टाकतात ती तुम्हाला दाखवीन. बघ याच्यामध्ये कुठंच तुम्हाला थर्मास वगैरे वरती लावलेला दिसणार नाही, कारण हे डुबते आहे. जे डुब माळी मासे कसे खालूनच असतात, ते वरती असं पोहत नाही जास्त. आणि खवलीचे मासे कसे वरती पोहतात ना, त्याच्यामुळे त्या जास्त प्रमाणात अडकते. ह्याच्यामध्ये खवली मासे अडकत नाही तर मळ्याचे मासे अडकतात, ते तुम्हाला आता दाखवतो पुढे मी. आणि ही आहे गोफाण, त्याला आपल्याकडे बॅचकी बोलल्या जाते, बघू शकता.
कोकणामध्ये प्रत्येकजण वापरतं, कारण हल्ली कोकणामध्ये माणसं कमी आणि माकडे जास्त राहिलेत. त्या प्रा त्यांना हाकलण्यासाठी वगैरे बोला किंवा कावळे वगैरे हे करण्यासाठी वापरल्या जाते या गोपन. तर मोस्टली तर माकडांसाठी तर खूपच कामाची गोष्ट आहे ही. चला तर आपण जाऊया पुढे अशी कांडल सोडायला. अरविंद काय बोलतोय? पाणी भरपूर आहे, ढोपारभर पाण्याला भरपूर झालेलं आहे. हे बघा इथे शिंपले आहेत. अरविंद काळी शिंपल्या हे दोन बघूया, ते भरलेले आहेत काय. थांब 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 थांब, वेट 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 वेट. हां, आता अलगद हात टाका, अलगद टाका. तरी बघूया शिंपल्या कशा असतात मित्रांनो. तरी भरलेली आहे की बघूया. हे बघा वाळूमध्ये आहे, तरी भरलेली शिंपली आहे. तर आपण ह्यांना शिंपल्याच बोलतो आपल्या इकडे, काही ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत. तर इथे अजून नाही बघा, इथे अजून एक आहे, हे पण उचल बघू अरविंद. आहे ती भरलेली नाही. बघा हे पोकळ आहे, कारण अशा वरच्यावर दिसणाऱ्या शिंपल्या मोस्टली तर एक तर खराब असतात, त्यातमध्ये मा माती गेली असते, बघू शकता त्याच्यामध्ये माती गेली आहे. ही एक आहे ती भरीव आहे. चला आता आपण कांडल सोडायचा आहे. आपला माणूस पुढे गेला कांडल घेऊन. चला तर तर मित्रांनो भावाजी आता कांडल सोडतोय, तर कशा प्रकारे सोडते बघू शकता. आणि कांडल आहे ना बसवावं लागते मित्रांनो, हे बसवायची गरज नाही हिला, ही ऑटोमॅटिक बसते कांडल. तर हे बघू शकता तुम्हाला वरती पवती दिसणार नाही, ह्याच्यामध्ये मासे मली मासे पण हां म्हणजे ह्याच्यातनं निघण्याचे चान्सेसच नाही. खवली मासे अडकत नाही ह्याच्यामध्ये जास्त, बायचान्स एक दुसरी भेटली तर, तर शक्यतो मळी मासेच अडकतात. तरी आपली भारजा नदी आहे मित्रांनो. हे कांडलने प्रॉपर मासे कसे पकडले जातात मळ्याचे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर सोडून घेऊयात आपण फटाफट ऑल टोटल कांडल कांडल, कारण आपल्याकडे तीन कांडल आहेत. तरी आता पूर्ण अशी वर खालून वर खालून हे करावं लागणार आहेत. आणि नदीचा व्ह्यू पण बघू शकताय बघा मित्रांनो, हे खाली अशी नदी गेली आणि डायरेक्ट जाऊन खा खाडीला भेटले. खाली खाडी आहे मोठी. तर नदीचा व्ह्यू आहे.
आणि हा इकडे वरती वरच्या साईडचा व्ह्यू आहे. मित्रांनो बघू शकता बघा इथे ना मासा अडकलाय कांडलीत. ते जवळनं तुम्हाला क्लोजअप दाखवतो मी, जेवढं झूम होता येईल तेवढं दाखवतोय बघा. ही कांडल आहे इथे, या दगडीवर अशी कांडल गेल्या नाही बघा. इथे मले अडकलाय, जाडा मले. हा बघू शकता केवढा. तर ऑल टोटल असे किती अडकतील ते तुम्हाला दाखवतो. आणि आपण जाड जाडेचमध्ये पाहिजे आपल्याला. तर मित्रांनो बघू शकता इथे पण मल्या अडकले, मा मल्याचे मासे दोन अडकले ते बघू शकता बघा. एक ह्या दगडीजवळ आहे आणि एक त्याच्या पुढे आहे बघू शकता. त्याच्यानंतर आहे बघा इथे पण एक उलटा झाला आहे. इथे व्हाईट एक खवळ आहे आणि इथे पुढे पण एक अडकली, अशी कांडाला पण टाकलेली आहे. हे पागलच आहे डागीस. तर इथे एक अडकलं आहे, म्हणजे असे अडक अडकतायत मासे. आता खालून वर येणार आहे. आणि इथे आहे ना खवळ बघा, खवळीचे मासे आहेत ते बघा इथे अडकलेत, ते कसे चमकतायत बघू शकते बघा. ही जरा वेगळीच खवळ आहे, फिंगर मार्क आहे बघा इथे ब्लॅक. आणि इथे पण अडकले, ही पण तीच आहे, इथे पण तीच आहे. तर इकडून असे कांडल सोडलेले आहे. तर ऑल टोटल अशी किती अडकतील ना तेही तुम्हाला मी दाखवीनच. चला तर आता खाली जाऊया आपण. तर बघा मित्रांनो बघू शकता असे ना मासे हल हाकलावं लागतात दगडीतनं काटे बिटे घालून. तर याच्यामध्ये काटे वगैरे घालून नाही तर असे पण पूर्णपणे खालपर्यंत असे कांडाल सोडलेले आहे ना, तर अशा आपल्याला वरतून खालपर्यंत हे अशा दगड्या हलवायला लागणार आहेत या काट्या वगैरे हे करून. आणि मग ते मासे वरतून असे पळणार ना, ते जाऊन खाली कांडालीतनं अडक अडकत जाणार. तर ऑल टोटल असे किती अडकतात आणि ऑल टोटल मासे किती भेटत आहेत ते मी तुम्हाला पुढे दाखवीनच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जो कोण नवीन असेल मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कांडालेन मासे पकडणं आपण जे पकडतो ना ती पोहती कांडल असते आणि ही डुबती कांडल आहे. तिला तुम्हाला वरती थर्मास लावलेला भेटणार नाही की वरती तरंग. ह्याच्यामध्ये खवलीचे मासे जास्त अडकत नाही, मल्याचेच मासे अडकतात. मल्याचे, खरबे, शिंगटी, शेवड्याची पाती वगैरे जर खालून असतील तर ती पण अडकतात. तर हा व्हिडिओ आपण पुढे आपण तुम्हाला दाखवतो पुढची प्रोसेस वगैरे कशी आहे काय आहे ते तर बघू शकता. भावाच्या हे करते माशांना हाकलतोय. इथं अरविंद आहे, इथं आम्ही बसलो आहोत. चला तर आता पुढे दाखवतो मी. कांडल उचलतोय ऑल टोटल. ऑल टोटल किती मासे भेटतात ते आपण बाहेर जाऊन पकडणार आहोत मासे. तर या कांडला असे उचलतायत. तर बघू शकता तर या काठीला अडकवायची आणि ती मग भरलेली कांडल पूर्ण जाऊन बाहेर जाऊन व्यवस्थित काढायची. ते पण कशी काढायची तेही तुम्हाला दाखवीनच मी पुढे.
ती त्याच्यामध्ये भरपूरच ठीक आहे.
हां,
हो, साईटा रापाच्या आपल्याला उन्हाळ्या.
तर हे बघू शकता इथं पण मित्रांनो शिंपले आहे बघा. हे अशा शिंपल्या असतात पाण्यामध्ये कॉर्नरला मातीमध्ये, त्या पण खायला खूप छान लागते. काही ठिकाणी याला शिपी बोलतात, शिंपल्या बोलतात, अजून दुसरं काय बोलतात याला?
काय माहिती.
तर हे बघू शकता इथं आता बहुतेक ना काढलेले आहेत. तर अशा तीन आहेत, तर तीनच्या तीन आपल्याला बाहेर काढायच्या आहेत. त्याच्यामध्ये किती भेटतात ते तुम्हाला दाखवीनच पुढे मी.
आणि हा मासा पकडलाय मी.
तर मित्रांनो बघा ही कांडल कांडल पूर्णपणे हे केलेले आहे, आपण उचललेले आहे. तर ऑल टोटल किती मासे भेटले ते तुम्हाला मी पुढे दाखवीनच, पण ते अडकले ते तुम्हाला दाखवतो. वर काढा पूर्ण अरविंद. तर बघू शकते बघा, हे बघा हे सर्व असे अडकलेत त्याच्यातनं पूर्ण ह्याच्यातनं. तर हे कशा कशा प्रकारे सोडल्या जातात आणि काढतात ह्याच्यातनं तेही तुम्हाला दाखवीन बघा. तर इथे खरबीचे मासे अडकलेत आणि चांगले जाड जाड साईज आहे बघा मल्या. अरे यांनी पकडला नाही. तर असे आपल्या तीन कांडले आहेत, तर तीन कांडली भरून किती भेटत आहे ते तुम्हाला पुढे दाखवतो मी. मस्त साईज भेटले सर्व, बघू शकता. चला ऑल टोटल आपल्याला किती भेटतात ते बघूया. मळी, निव्वळ मळी आणि जाड जडे मळी. तर ह्या माशाला मित्रांनो कोकणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि किलोवर जातात मासे. आणि चवीला बोलास तर एक नंबर चवीला लागतात ते मासे. तुम्ही फ्राय करू शकता यांना किंवा असे सुके पण बनवू शकता. कोकणाची शान मळी मासे, ते एकदा नक्की खाऊन बघा मित्रांनो. तर आता आपण दुसरी कांडल उचलतोय. अशा तीन आहेत तरी बघू शकता. तेला पण पूर्णपणे उचलून घेऊयात. तर मित्रांनो बघू शकता बघा, ही एक दुसरी कांडल आहे. भरलेले मासे बघा किती सर्व. अरविंद पकडायला अरविंद. तर आता दाखवतो तुम्हाला, बघू शकताय बघा. तर हे बघू शकताय बघा सर्वात शेळका मासा. हे बघा इकडे पण तेवढेच लागलेत आणि ह्या साईडला पण बघू शकताय बघा. तर हे मासे लागलेत मळ्याचे आपल्याला, अरविंद जवळ दिलेत मासे आणि ते आपण बाहेर जाऊन काढणार आहोत. तर ऑल टोटल किती भेटतात ना ते पण बघा. व्हिडिओ खूप एक धमाल व्हिडिओ होणार आहे. आणि मासे बघू शकता, साईज बघा काय मळ्याची, एक नंबर साईज आहे हे बघा. आणि ह्याच्यातनं कसे काढायचे मासे ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेन. चला तर पुढे भेटूयात. मित्रांनो आपण दोन कांडल तर काढलेले आहेत आणि दोन कांडलीमध्ये मासे किती भेटले ते तुम्हाला मी बघत दाखवतो. आता इकडे बाहेर आलं, आता इकडून आपण मा मासे शॉर्ट करणार बघ. इथं कांडल ठेवले खाली, तर ते उचलून दाखवतो तुम्हाला मासे. एक नंबर साईज टाकतो मासे, बघू शकता बघा, पूर्ण कांडल भरले बघा. ह्या साईडने पण तेवढेच मासे हे बघा, इकडून पण एक नंबर साईज आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फुल धमाल व्हिडिओ आहे. आणि कांडलीत माल्याचे मासे पकडलेत आपण. तर हे बघ बघू शकता मित्रांनो, इथे दोन कांडाल आहेत आणि एक तिसरी कांडाल. तर ह्याच्यातनं मासे आपण कसे काढल्या जातात ते तुम्हाला मी दाखवतो कांडाळीतनं. तर भाऊजी आता कांडीतनं मासे बघा असे फटाफट फटाफट काढेल. आणि आपण जर काढाय घेतले ना मित्रांनो, तर मासे निघायच्या ऐवजी ते कांडाला फाटत जाईल.
ते नवीच आहे.
नवीनच आहे ना?
हो, नवीन.
हां, नवीन आहे तर मग ती जुनी होईल लगेच, त्याच्यामुळे आपण काढत नाही. तर भावाजाला आपण सांगितलं आहे मासे काढायला, ते ऑल टोटल किती भेटतील ते तुम्हाला दाखवतो पुढे. आता तीन तीन मेंबर आलेत कांडालीतले मासे सोडाय काढायला.
थोडे टायमाला काडी मोकळा येतात.
बाई मस्त काढा फटाफट फटाफट.
तर आम्ही आता म्हणून इथं हा, नाही तर आम्ही तिकडेच होती मावतच.
मावत होती ना मग
हम्म.
आमच्याकडे भरपूर मासं.
तू तिकडून क्लास घेऊन आलेस ते मावतनं,
हम्म. काय?
मासे कसे फटाफट काढायचे ते. मडी मासे बघा, जिवंत मासे. तर बघू शकता किती फास्ट प्रोसेसमध्ये मासे काढल्या जातात. हे असे उडवले आलेत, दुसरे कोण असणार
रील्स बनवतोस की?
नाही रे, मोठे मोठे व्हिडिओ पण. ते बघा कसे जाड जाडे मल्याचे मासे. आता मेन पॉईंटची कांडाल येईल, त्याच्यामध्ये भरपूर सारे मासे आहेत. तर मासे निवडून झालेले आहेत आपले. आता ही मेन कांडाल आहे, त्याच्यामध्ये खूप सारे जाड जाडे मासे आहेत. तर हे बघू शकता मित्रांनो, मजबूत साईज.
मी सोडवला का का हवी.
तर बघू शकता बघा आता फटाफट कसे काढतील.
ते पटापट नाही निघणार.
नाही निघणार.
ते
तो तिकडे.
तर बघा उलटे पालटे अडकलेत ना, त्याच्यामुळं हे आता व्यवस्थित निघणार नाही ते. तर ह्याला आपण बघूया येतोय काय.
हम्म.
आला, बघू शकता बघा, आयजी आला. आपण मोठे बघायला काढायला, कारण मोठे लवकर येत आहेत.
हम्म. मोठे लवकर येत आहेत.
नाही आम्ही काढला तो लवकर आला.
थांबा, लवकर येत आहेत.
बघा इथे एक अडकलाय, चांगला जाड आहे.
हम्म.
थांब थांब, गुतवशी तुझं. हम्म.
नाही ह्या गुतवलंच.
हा, एक बाजून काढू दे.
तर ह्याच्यामध्ये ना मित्रांनो जास्त अडकलेत ना, त्याच्यामुळे ते व्यवस्थित येणार नाही. जाड जाड मासे आहेत.
आपण हल्लं नाही मारा भेटत, उद्या मारू उद्या.
भाई उद्या आळला मारायला जाणार आहे. तर हे बघू शकते बघा, निघत नाही म्हणून ना ती पुन्हा रिटर्न असं सोडून तिला व्यवस्थित गुंडाळतायत, जेणेकरून मासे निघावे म्हणून, कारण ह्याच्यामध्ये खूप जाड जाड मासे अडकलेत.
डबकात टाकेन.
हे बघू शकते बघा.
मग टाकलं मध्ये.
मला तर झोप लागते काय करू?
त्यामध्ये हे करू नाही कोण टाकत.
काय
त्या ह्या मारा याल ना
तर बघूया, फटाफट सोडून सोडतायत.
बाबू.
मित्रांनो, फायनली आपल्याला मासे पकडून झालेले आहेत. तर बघू शकता खूप सारे आपल्याला मासे भेटलेत, बघू शकताय बघा.
बघा मित्रांनो
आणि सर्व मळे मासे, एक नंबर मासे भेटलेत.
ते मासे
तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जो कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय, काळजी घ्या.
पाया पडायला कशाला पाहिजे ते.